Artlist.io. Music licensing reimagined. Artlist.io.
Buldhana शहरातील मानाचा मानला जाणारा स्वर्ण गणेश मंडळाचा गणपती याचं आज या ठिकाणी स्थापना होणार आहे. मागील 30 वर्षापासून या मंदिरामध्ये गणेशाची मूर्ती स्थापित आहे, परंतु त्यासोबतच एक पुन्हा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवीन गणेश मूर्तीची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ट्रस्टीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमका इथला हा जो मानाचा गणपती आहे याबद्दल काय महत्त्व आहे. सर, काय सांगाल, मागील 30 वर्षापासून या गणपतीची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. दरवर्षी नवीन गणपती देखील आपण या ठिकाणी स्थापित करत असतात, तो त्याचं विसर्जन केलं जातं. हा जो कायमस्वरूपी जी मूर्ती या ठिकाणी बसवलेली आहे त्याची संकल्पना कशी समोर आली आणि काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही फार लहानपणापासून या जागेवर गणेश उत्सव साजरा करतो. आम्ही लहान लहान असताना आमचा दरवर्षी इथे गणेश उत्सव जो साजरा आम्ही जो करत होतो तो आमचा उत्साह बघून जागा मालकांनी आम्हाला ही जागा बक्षीसपत्र दानपत्र म्हणून त्यांनी ही जागा करून दिलेली आहे. त्या उत्साहातून आमच्या सगळ्या नगरवासियांनी इथं असं ठरवलं, आमच्या सुवर्णनगरमधल्या प्रत्येक रहिवाशांनी असं ठरवलं की आपल्याला इथे एक सुंदर गणपतीची वास्तू, सुंदर मूर्ती, सुंदर मंदिर आपण इथं बनवू म्हणून जसं ते आमच्या उत्साहातून या गणेश मंदिराची निर्मिती झालेली आहे जसं. आणि गेल्या आम्ही लहानपणापासून जे उत्साहाने आम्ही इथं गणेश उत्सव साजरा करतो तर प्रत्येक भाविकांनी त्याची दखल घेऊन आम्हाला कोणत्याच प्रकारचं इथं त्रास न होता ही इतकी सुंदर वास्तू मंदिराची जी निर्माण झालेली आहे तर ही कशी झाली आम्हालासुद्धा याच्यात म्हणजे कोणत्याच प्रकारचं जसं अडचण नाही आली जसं, कारण स्वतः विघ्नहर्ता आमच्यासोबत असल्यामुळे आम्हाला कोणत्याच प्रकारची इथं अडचण नाही आली, ना पैशाची अडचण आली ना वास्तू भरायची अडचण आली. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पर्यायाने इथे योगदान दिलेलं आहे. कोणी सिमेंट दिलं, कोणी लोखंड दिलं, अशा प्रकारे ह्याची निर्मिती झालेली आहे. जसं आमच्या इथे एक महाराष्ट्र गॅरेज म्हणून होते, त्यांचे बंधू विलास सूर्यवंशी आणि बाबू सूर्यवंशी हे दोघं भाऊ होते. या दोघं भावांचं खूप मोठं सहकार्य मंदिर बनवण्यामध्ये आहे जसं, तर त्यांचं सहकार्य, आमचं लहानपणाचं आमचं उत्साह हा सगळं मिळून मिसळून त्याच्यातून ही निर्मिती झालेली आहे.
नव्यानं या ठिकाणी बघायला मिळतंय की अष्टविनायकाच्या ज्या मूर्ती आहेत त्या देखील आपण सर्व दोन्ही भिंतीवर या ठिकाणी लावलेल्या आहेत. काय नेमका त्याच्या मागचा उद्देश आणि भाविकांना बाहेर जाता येत नाही त्यासाठी आपण या ठिकाणी ह्या स्थापित केल्या आहेत का, काय सांगता?
आमच्या इथे कोणत्याही यात्रेचा जो शुभारंभ होतो, जसं अष्टविनायक येणारी कोणती यात्रा असो, ते आमच्या मंदिरापासूनच त्याच्या लक्झऱ्यांची सुरुवात होते. इथूनच सगळे लोक यात्रेला जातात, अष्टविनायक म्हणा किंवा कोणती जसं चारीधाम म्हणा. तर त्याच्यातून आम्हाला एक आमच्या मित्र विजू देशमुखच्या डोक्यात एक अशी संकल्पना आली की प्रत्येक माणूस हा जसं इतक्या दूर जाऊ नाही शकत, अष्टविनायकाच्या दर्शनाला प्रत्येक गोरगरीब माणूस जाऊ नाही शकत. त्याच्यातून आमच्या डोक्यात ही अशी संकल्पना आली की आपण स्वतःहूनच इथं अष्टविनायक जर मूर्त्या स्थापन केल्या तर लोकांना इथं अष्टविनायकाचे दर्शनसुद्धा होतील. त्या संकल्पनेतून मग आम्ही इथं अष्टविनायकाची स्थापना केलेली आहे.
आज गणेशाचं आगमन होत आहे, कसं उत्साह आहे जनतेमध्ये आणि आपल्या मंडळामध्ये?
आमचा हा दरवर्षीचा सुवर्ण गणपती हा मानाचा गणपती आहे. आम्हाला हा मानाचा गणपती याच्यामध्ये संजूभाऊ गायकवाडचा खूप मोठा रोल आहे. संजू भाऊ गायकवाडनी एक दिवस असाच इथे म्हणजे पूर्ण नगरवासियांच्या मंडळाची एक हे घेतली होती, त्यांनी मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये असा प्रस्ताव आला होता की मग मानाचा गणपती द्यायचा कोणाला? मग सगळ्या मंडळवाल्यांनी मानाचा गणपती आपल्याला सुवर्ण गणेश मंडळाला की मग मंदिराचा गणपती मानाचा ठेवा. तर याच्यात संजू भाऊचा खूप मोठा रोल आहे. जसं की या गणपतीला मानाचा गणपती देण्याच्या पाठीमागे भाऊचं प्रयत्न आणि आमच्या मंदिराचे प्रयत्न, त्याच्यातून हा आम्हाला मानाचा गणपती भेटलेला आहे. आमचा पहिले बुलढाण्यात सगळ्यात पहिला मानाचा गणपती निघतो, मग आमच्या पाठीमागे सगळे गणपती असतात.
निश्चितच जो स्वर्ण गणेश मंडळ आहे या मंडळाच्या माध्यमातून मागील 30 वर्षापासून सलग या ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते आणि यावर्षी देखील गणेश मूर्तीची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि विघ्नहर्ता सर्वांचे विघ्न हरो अशीच मनोकामना या ठिकाणी व्यक्त करत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.